डोंगरे व तितूर नदीला पूर, नागरिकांना सतर्कतेचे प्रशासनाचे आवाहन. चाळीसगाव तालुक्यात काल सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे डोंगरे व तितूर नदीला पूर. सतत पावसाचा जोर कायम असल्याने नदीपात्रातील पाणी पातळी वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जळगाव जिल्ह्यासाठी प्रशासनाने आधीच रेड अलर्ट घोषित केला होता. मागील 4 वर्षापूर्वी या दोन्ही नद्यांना 7 वेळा पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते व नागरिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावे लागले होते. मात्र आमदार मंगेश चव्हाण यांच्या संकल्पनेतून बांधण्यात आलेल्या दयानंद हॉटेलजवळील ब्रिज व नुकताच पूर्ण झालेला संगम सेतू या संकटात नागरिकांसाठी आधार ठरत असून वाहतुकीला व जीवनशैलीला दिलासा मिळत आहे. दरम्यान नगरपालिकेचे मुख्य अधिकारी व तहसीलदार प्रशांत पाटील हे स्वतः रस्त्यावर उतरून नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत आहेत. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.